12 कोटी महिलांना गॅस सिलेंडर दिलेला आहे. 12 कोटी घरामध्ये चुलीवर जेवण होत होतं. आपण रोज टीव्हीला जाहिरात बघतो, थिएटरला गेले की पहिला जाहिरात लागते, सिगरेट पिना सेहत के लिए खराब है, का तर धूर पोटात जातो. परंतु एक महिला ग्रामीण भागामध्ये जेवण करत असताना चुलीवरती फुकणी फुकून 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 एक वेळचं जेवण केलं तर 10 सिगरेटचा धूर तिच्या पोटात जातो. याची चिंता काँग्रेसने कधी केली नाही, त्याची चिंता मोदीजींनी केली. 12 कोटी घरामध्ये गॅस सिलेंडर दिलेला आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.